2 दिवसापूर्वीचे 2 मॅचेस मात्र आमचे शिल्लक राहिलेले होते आणि हे आजच्या दिवसामध्ये खेळवणार होते. त्याचमुळे सकाळीच अगदी प्रॅक्टिस झाल्यानंतर लगेचच आम्ही मैदानाकडे वळालो. आज वझरकडे मॅचेस होते आणि त्याचमुळे आपण पाहत आहोत बरोबर ग्राउंडवरती वेळेमध्येच पोहोचलो होतो. परंतु अपोजिट संघ थोडासा लेट आल्यामुळेच थोडंसं प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न त्या विकेटवरती झाला होता. पूर्ण संघ अगदी आपण पाहत आहोत प्रॅक्टिस करण्यासाठी मग्न झालेले होते. सूरज मात्र बॅटिंग करत होता आणि त्याच्यामध्ये काही स्ट्रोक सिलेक्शन करत होता. साजिद, काय वाटतं, मॅच होतील का ना आज?
नाही, मॅच होईल. जेवढा पण पाऊस पडू दे, केवढा पण पडू दे, मॅच होईल.
आणि जर पाऊस आला तर? पाऊस आला तर मॅच होईलच का?
तरी मॅच होईल. हा, तरी मॅच होईल.
विकी सर, काय मॅच होतील का नाही?
101%.
हा, पाऊस आला तर?
इंद्र जरी आला आमच्या सरांचा पण इंटरव्ह्यू घे, आमच्या सरांचा पण इंटरव्ह्यू घे.
सरांची मेहनत जाम आहे या टुर्नामेंटमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
सर, काय आज होईल ना मॅच?
काय नाही होणार आहे, तो बस चाललाय आता, सगळा क्लिअर झाला आता.
आज पावसात तरी खेळवाच.
तरी पूर्णच करायचा टुर्नामेंट आपला.
एक सामना जिंकल्यानंतर क्वालिफायचा राऊंड अगदी हरल्यानंतर मात्र दुसरीकडे प्रवास आपला चालू झाला आहे. तर जायचं होतं आपल्याला मॅच पाहण्यासाठी DY Patil स्टेडियमवरती. महिलांचा सेमीफायनलचा सामना होता ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया. तोच सामना पाहण्यासाठी आपण निघालोय. ठाण्यावरून अगदी पाहायला गेलं तर तिथून पनवेल ट्रेन पकडून आपण जुईनगरपर्यंत पोहोचलो होतो. आणि पहा जुईनगरच्या रेल्वे स्टेशनचा नजारा सध्या तरी आपल्याला पाहायला भेटतोय. अगदी हा नजारा पाहत पाहत मात्र पुढे आपली लोकल ट्रेन मात्र पुढे चालतच राहिली आणि त्याचनंतर आपण हा थोडासा नजारा पाहण्याचा प्रयत्न केला. फायनली नेरूळ स्टेशनवरती अगदी आपण पोहोचल्यानंतर आम्हाला अगदी माझा मित्रच तो बाईक घेऊन मात्र ड्रॉप करण्यासाठी आलेला होता. स्टेडियमच्या जवळ पोहोचल्या अगोदर ती जेवणाची सोय केली. मग आपली पूर्ण गँग मात्र निघाली, स्टेडियमकडे रवाना झालेली आहे. सगळेच मॅच पाहण्यासाठी खूप एक्सायटेड होते. नितीन असेल, गिरीश भाई असेल, अर्जा भरपूर खुश होता, सुधीर, योग्या खूप एक्सायटेड होते मॅचसाठी. आणि फायनली स्टेडियमवरती पोहोचलो. स्टेडियमचा नजारा पहा आणि क्राऊड पहा किती आहे.
India, Aussie, India, Aussie, India, Aussie, India, Aussie, India, Aussie, India, Aussie. Super, super, super
<laughs>
Come on, यार, सेलिब्रेट करते हैं उनकी century. It's been a grand one. Phoebe,
पहिलीच इनिंग असल्यामुळे आपण पाहत आहोत विकेट गेल्यानंतर मात्र भरपूर सेलिब्रेशन प्रत्येक समर्थकाचं चालू होतं. पहिली इनिंग अगदी ऑस्ट्रेलियाची बॅटिंग आणि त्याच्यामध्ये आपण पाहत आहोत हवं तसं स्टेडियम तेव्हा तर भरलेलं नव्हतंच, परंतु रिस्पॉन्स भरपूर चांगला होता या मॅचेससाठी. भरपूर सारा जल्लोष चारीही बाजूने आणि पूर्ण स्टेडियम अगदी आपण पाहत आहोत भरलेलं होतं, कचाकच स्टेडियम भरलेलं. आणि हा पहा, हा त्याच्या नादातच होता, पहा काय ढोलकी वाजवतोय तिथं. भरपूर चांगलं आपण पाहत आहोत रिस्पॉन्स आणि भरपूर सपोर्ट करण्यासाठी प्रेक्षक इथे उपस्थित होते. इनिंग पहिलीच चालू होती, ऑस्ट्रेलियाची बॅटिंग होती आणि विकेट गेल्यानंतरच सेलिब्रेशन पाहायला भेटायचं, परंतु त्याही इनिंगला भरपूर चांगली बॅटिंग ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंनी देखील केलेली आहे. खूपच सुरेख चालू सामना होता. ऑस्ट्रेलियाची पहिलीच बॅटिंग होती आणि त्याही इनिंगमध्ये भरपूर चांगल्या धावा येत होत्या. चौकार षटकाराची तिथे देखील आतिषबाजी पाहायला भेटलेली होती. पहिल्याच इनिंगमध्ये आपण पाहत आहोत काही ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंनी देखील भरपूर चांगला खेळ दाखवलेला आहे. त्याचमुळे चौकार षटकाराची तिथे देखील आतिषबाजी पाहिल्याचमुळे सगळे प्रेक्षक सध्या तरी पहिल्या इनिंगमध्ये हवे तसे पूर्णपणे नाराज होते, कारण भरपूर चांगल्या धावा त्या देखील काढत होत्या आणि त्याचमुळे थोडे प्रेक्षक थोडेसे शांत झालेले होते या सत्रामध्ये. नक्कीच सेकंड इनिंगचीच सगळेजण मात्र आतुरतेनं वाट पाहतच होते, कारण सेकंड इनिंगमध्ये इंडिया संघ, इंडिया टीम मात्र बॅटिंग करणार होती, त्याचमुळे त्या अपेक्षेत सगळेच जण होते. ऑस्ट्रेलिया संघ बॅटिंग करत होता, त्याचमुळे बोललं काहीसे फोटो तरी काढून घ्यावेत आणि अशा पद्धतीने आपण फोटो क्लिक केले. हा पूर्णपणे आमचा आता ग्रुप हा पाहायला भेटतोय, सगळेच मित्र आपण पाहत आहोत. इनिंग ब्रेक झालेली होती आणि त्याचमुळे थोडासा विरंगुळा घेण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही बाहेर पडलेलो होतो. गार्डनमध्ये देखील खूपच गर्दी आपल्याला पाहायला भेटली. मग काय, गेम झोनकडे गेल्यानंतर हा छोटा पोरगा मात्र खेळत होता. त्याला पाहिल्यानंतर मला देखील खेळायला वाटलं होतं, म्हणून मी देखील तयारीला लागलो. मग काय, गेम झोनमध्ये पहिला चेंडू डायरेक्ट बाउंड्री लाईनच्या बाहेरच पाठवला. ती बाजूची पोरगी पाहतच राहिली. खूपच सुरेख स्ट्रोक पहिलाच सजवला आणि त्याचमुळे चांगला कॉन्फिडन्स आला तिथे खेळत असताना. त्यानंतर पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न, इथे आता हेलिकॉप्टरच मारायचा होता. पुन्हा चेंडू हवेमध्ये उडाला होता आणि हाही बॉल आता 2 धावसंख्येसाठी पाठवला होता. इथे क्लासिकल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि तिथे देखील पंचांनी मात्र आऊट घोषित केलं. तिथे विकेट आपली गेलेली आहे.
यानंतर पहा, ऑन साईडला वळवण्याचाच प्रयत्न तिथे राहिलेला होता, परंतु टायमिंग तिथे कसं झालेलं नव्हतंच. यावेळेस गेम झोनमध्ये भरपूर मजा केली. बाजूलाच हे देखील एक गेम झोनमध्ये हे देखील गेम आपल्याला पाहायला भेटली होती. डाय मारून झेल पकडायचा होता. हा पहा तो कसा झेल पकडतोय डाय मारून. हा पहा, बरोबर तिथे झेल पकडलाय. मग काय, पुन्हा एकदा मैदानाकडे वळालो आणि इथे आता सेकंड इनिंगला मात्र सुरुवातच होणारच होती. सेकंड इनिंगचीच उत्कंठा भरपूर लागलेली होती आणि त्याचमुळे आपण पुन्हा एकदा मैदानाकडे वळालो. आतमध्ये गेल्यानंतर अगदी पाहायला भेटलं की मैदानाच्या आतमध्ये पूर्णपणे ऑस्ट्रेलियाचा संघ फिल्डिंग करण्यासाठी दाखलच होणार होता आणि पहिल्याच इनिंगमध्ये आपण पाहिलं असेल तब्बल 338 धावा काढलेल्या होत्या आणि 339 धावसंख्येचं मोठं टार्गेट होतं या मॅचमध्ये. आणि ओपनिंगची जोडी देखील इंडिया संघाची तिथे दाखल झालेलीच होती. आता खरी मजा येणार होती या मॅचला, कारण DY Patil stadium आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं हायेस्ट टार्गेट आत्तापर्यंत राहिलेलं होतं 339 या धावा मात्र इथे चेस करायच्या होत्या भारताला आणि त्याचमुळे आता ओपनिंगची जोडी देखील तिथे दाखल होणारच होती. पूर्णपणे आपण पाहत आहोत यावेळेस मात्र आता सेकंड इनिंगला जशी सुरुवात होणार होती तसं क्राऊड ग्राउंड पॅक झालं.
Next ball.
मागच्याच मध्ये आता प्रेक्षक बघा.
हा, फोर.
4ला 100, 6ला लवकर वर गिऱ्या.
फोर बोलतोय.
माझ्याकडे 50.
हा.
नाही भेटलं तर तू द्यायच्या.
मी देणार नाही. फास्टर आहेस.
मग काय, डीजेवाल्याने आपल्याच तालमीवर प्रत्येक पब्लिकला नाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पहा काय घडलंय. हा होता तो लाईट शो दाखवण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र इथे डीजेने केलेला होता. हा पूर्णपणे लाईट शो सध्या तरी मात्र इथे आपल्याला पाहायला भेटलेला होता. खूपच सुरेख नजारा यावेळेस मात्र स्टेडियमचा आपल्याला पाहायला भेटला आहे. लाईट शो पूर्णपणे आपण हा कॅचअप करण्याचा प्रयत्न इथे यावेळेस केलेला आहे. खूपच सुरेख नजारा यावेळेस आपण पूर्णपणे मात्र स्टेडियमचा पाहिलेला आहे.
ही पहा पब्लिक आपल्याच धुंदीमध्ये अगदी नाचतायत. खूपच एन्जॉयमेंट इथे पाहायला भेटलेला आहे. पहा काय काय खतरनाक आपल्याला डान्स यावेळेस पाहायला भेटलेला आहे. आपल्याच धुंदीमध्ये सगळेच जण अगदी एन्जॉयमेंट घेत आहेत या स्पर्धेचा, या मॅचचा. एंटरटेनमेंटसाठी बघा एखादा हा पहा, हा टॉलमॅन, अगदी उंच पुरा माणूस आपल्याला यावेळेस मात्र एक एंटरटेनमेंटसाठी पाहायला भेटलेला होता. त्याला आपण कॅचअप करण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. पूर्णपणे आपण पाहत आहोत या स्टेडियमवरती एंटरटेनमेंटसाठी हा टॉलमॅन, हा पहा टॉलमॅन, उंच पुरा माणूस यावेळेस मात्र हाय बाय करत असताना आपल्याला आपल्याकडेच बरोबर हात दाखवत होता तो. हा क्राऊड पहा, मैदानाचा क्राऊड पूर्णपणे दाखवला जातो. जेमिमा रॉड्रिग्सची झालेली 50 आणि पहा सेलिब्रेशन चालूच होतं. बॅटिंग खूपच सुरेख चालू होते आणि पहा आमची पूर्णपणे गँग सध्या तरी एन्जॉयमेंट घेत होती. साहिल, गिर्या, त्यानंतर निमसे, नितीन दादा एन्जॉयमेंट घेत होते सगळेच जण मॅचचं. हा पहा पूर्णपणे क्राऊड, खूपच चांगलं वातावरण या मॅचचं आपल्याला पाहायला भेटलं. फायनली जेमिमा रॉड्रिग्सचं झालं ते शतक आणि पहा सेलिब्रेशन. त्यानंतर मध्येच स्क्रीनवरती विराट कोहलीला देखील दाखवायला सुरुवात केली. सगळ्यांना वाटलं की विराट कोहली मॅच पाहायला आला की काय स्टेडियमवरती, परंतु तसं नव्हतं. ते एक ॲडव्हर्टाइजमेंटसाठी तिथे मात्र त्याला स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूपच सुरेख चांगली बॅटिंग मात्र पूर्णपणे भारताला अगदी आपण पाहत आहोत प्रत्येक खेळाडू इथे करून देत होता आणि इंडिया टीम सध्या तरी मात्र मजबूत स्थितीमध्येच राहिलेली होती पहिल्यापासूनच. खूपच सुरेख इनिंग आपण जेमिमा रॉड्रिक्सची पाहिलेली आहे. अगदी एक मोठी इनिंग जे की त्यांनी शतक या मॅचमध्ये मारलेलं आहे. परंतु शतक मारल्यानंतर तरी देखील कोणतंही सेलिब्रेशन नव्हतं, कारण मॅच महत्त्वाचा होता, सामना जिंकायचा होता.
मग काय, पुन्हा एकदा फोटो सेशन झाला आणि त्यानंतर बाहेर देखील आपण तिरंग्यासोबत सगळीच गँगने मात्र फोटो काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आपण निघालो आपल्या रस्त्याला. खूपच गर्दी होती. बाहेर गेल्यानंतर पूर्णपणे क्राऊड आपल्याला रस्त्यावरती पाहायला भेटलेला होता. सगळीकडे गर्दीने गर्दी. आणि त्यानंतर आपण आपला बाईक शोधण्यासाठी निघालो. मग काय, बाईक शोधल्यानंतर अगदी बाईक घेऊन आपण निघालेलो आहेत रस्त्याला आणि रस्त्यामध्ये देखील ट्रॉफिक आणि ट्रॉफिक जाम झालं होतं. सगळीकडे ट्रॉफिक आणि ट्रॉफिक. अगदी असं झालं होतं की कधी या ट्रॉफिकमधून निघावं नाही आणि फायनली आपण ट्रॉफिकमधून निघालो आणि नंतर हायवेला लागलो. हायवेला लागल्यानंतर अगदी आपण आता ठाण्यालाच पोहोचणार होतो. तर तुम्ही भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.